काय आम्ही जेवलो, मी आणि आई जेवलो आणि हे जेवतात अजून. Guys, welcome to my channel Jassi's day out. माझ्या जस्सीज डे आउट चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आता आम्ही वहिनीकडे आलेलो आहोत मनोरीला आणि आता आम्ही जाऊ तिकडे रिसॉर्टला. तर तिकडे काय करू ते तुम्हाला पण दाखवू आणि तुम्ही माझा ब्लॉग कंटिन्यू बघा. हे बघा कोण कोण आहे. तर चला आता बघूया. बघा वहिनी, काकू वगैरे आहेत, सगळेजण आता चाललेले आहेत रिसॉर्टमध्ये. तर बघ जॅक पण येतो तो.
हा मग हे बघ, मग खरोखर आता व्हिडिओ मध्ये बघ. ए पॉपकॉर्न खाऊ नको, चाल. सूर्या मामा आमचा.
आणि हे बघा गाईज, दादा लोक.
2 मिनिटं ये.
हे बघा, हा नवीन जोडा आहे, काकू काका. आता मी बीचवर चालले. हे बघ काकू वगैरे चालले. तुम्हाला दाखवतो तिकडचं लोकेशन. बघ एवढं मस्त स्विमिंग पूल मध्ये खाली खाली जाईल. हे बघ.
घे ना, हातात नाही घ्या मासे. एक दे.
हे बघ इथे केवढे रूम आहेत ना. खूप मोठं आहे ना वहिनी?
ह्याला पण दे.
मोठं आहे बघा, खूप रूम वगैरे आहे तिथे. पुढे पण होते. हे बघ, इथे माऊलीचा स्टॅच्यू पण आहे. आणि हे बघा गाईज, बीचवर चाललंय.
फिश आयलं.
हे हात दे मला पहिले तू. मला भीती वाटते.
एक खाला ना दिला.
जिशा, मला पण दे ना.
आम्हाला दे एक एक.
आम्ही आता मनोरीच्या बीचवर चाललोय.
एक दे आम्हाला.
आणि हे बघा, आम्ही स्विमिंग पूलमध्ये पोहलो तर खूप काळे काळे झालो. <laughs> आता बघूया बीचवर गेल्यावर गोरे होतो का. <laughs> आणि हे बघा बीच बघा कसं मस्त.
नाही पकडत.
हे बघ. आणि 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 हे बघा, VIP लोक चाललेले आहेत. <laughs> हो, हे बघ बाबू बघ कसं चाललंय. हे बघ सनसेट व्ह्यू.
खारे पाण्यानं अंग धुवायला पाहिजे, खात जात.
काही बस. एकदम पुढे ना पुढे. आला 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 आला. आता उडी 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 मारायची. आता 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 थांब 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 थांब.
उडी मारायची
आता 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 जम्प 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 जम्प. ए पाणी नको.
सगळं मीठ तोंडात.
चप्पल जाई.
चप्पल हातात घ्या नाही. ते नानीच्या चप्पल पण नाही आहे, ती नानी बारकी आहे.
पाणी बघा मस्त नाही का. बघा बीचवर आम्हाला प्रेरणा भेटलेली आहे. ही बघा माही, हे बघ जिशूची प्रेरणा मामी. ह्या बा आता यांचे फोटो काढते. यांचा राडा पडलाय. आम्ही आता बीच वरून आलेलो होते बघा सगळे. आणि इथे बघा मस्त एकदम चकचकलेलं आहे, तुम्हाला दाखवते थांबा. दोन्ही हाताचा व्यायाम कर. हे बघा,
आणि ती एकटीच माझं त्या काय अजिबात पाण्याने करली नाही.
हे बघा आता शांत शांत झालंय. हा जॅक्सा तिथे बसलाय. सगळ्यांचं आटपलंय.
तुझी पाणी कमी होतो.
वाटतं खालचं दाखव खोललं ना.
बघा गाई जेवायला बसलेले आहेत सगळेजण सहभोजन. हे बघ कसे जेवतात. आम्ही जेवलो, मी आणि आई जेवला आणि हे जेवतात अजून. हे बघा. गाईज, आम्ही आता वॉक करतो बघा. इकडे मी ना काकूवर रिक्षाला लावून जेवल्यावर तर वॉक करतो. ही बघ काकू एकदम धडम सात धावते.
एवढे फास्ट.
फास्ट फास्ट चालता नाही. हे बघा, कीर्ती काकूला सोडवायला आलेले, पण आम्ही तिची बॅग घेतलेली आहे. बघा बघा, आता तिला आम्ही परत नेतो घरी.
नाही तर आशा पुरी कॅन्सल.
हे बघा, स्टॉपवर आले ते बघ.
ए सूर्या मामा.
काय? आम्ही रात्री बघा इकडे कुठेतरी आलेलो आहोत. एकदम रात्री सगळेजण कुठेतरी इकडे भटकत आहोत. का लोकांचं चाललं ते बघ.
ये ना, ये पूछ.
हे बघा.
ए, अरे पाणीपुरी आहे.
रातचे बरा सगळी लोक झोपले नाही.
त्याला मी पाय काय पिले असता.
पाय हे बघा, चालल्यात एकदम रात्रीच्या परी.
वास तरी कोरा मारते तो. काय आहे? वास काय मारते शी.
हे बघा, रात्री लोकांना उठवायला आले.
ए, तुला काय वाटतं गेलं? नितीतला करायचं काय? हा, माणसाने माणसाने ज्ञान काय केलं?
<laughs>
मामा, आम्ही आलो नितीन. आम्ही येतो.
<laughs> कचरा टाकायला गेलो. काहीच हे बघा, सकाळ झाल्याने सगळे आता पोहे खायला बसलेले आहेत. ते बघा. जॅकचा खपला. <laughs> नुसती गरीब गाय. बघा गाईज, आम्ही निघालेलो आहोत. इथे वहिनी आहे आणि इथे काकू आहे. बघा, आता घरी जाऊ. आणि बघा, आता घरात चाललं.